नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपल्या परभणी शहरामध्ये संत भगवान बाबा पालखी सोहळा पांगरा देवी ते पंढरपूर आषाढी ही पायंदळी वारी निघालेली आहे आणि अनेक वर्षापासून हे पंढरपूरला भक्त या ठिकाणी विठोबाच्या दर्शनासाठी जात असतात. आषाढी एकादशी निमित्त हा सोहळा फार मोठ्या प्रमाणात भव्य असा स्वरूपात साजरा होत असतो. आपल्यासोबत संत भगवान बाबा पालखी सोहळ्याचे या ठिकाणी माऊली आलेले आहेत आणि पालखी प्रमुख हबप संदीप महाराज घोगे मारसूळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगतात माध्यमात?
भगवान परमात्म्याचा आषाढीचा उत्सव साजरा करण्यासाठी अनेक क्षेत्रावरून, तीर्थक्षेत्रावरून साधू संतांची मांदियाळी आपल्या परिसरातील भाविक भक्तांना घेऊन भगवान परमात्म्याचा आषाढीचा उत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षी जाते. त्याच नियमाला अनुसरून ऐश्वर्य संपन्न संत, श्रीमंत संत, समर्थ सद्गुरू श्री भगवान बाबा यांचा पालखी सोहळा आज 160 वारकरी घेऊन मौजे पांगराबंदी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या नगरीवरून मोठ्या थाटामाटामध्ये आज 6-7 दिवस झाले प्रस्थान झालेलं आहे. आजचा मुक्काम परभणी या नगरीमध्ये, संध्याकाळचा मुक्काम रोकडा हनुमान परभणी या नगरीमध्ये ठरलेला आहे. 8 दिवस झाले, 7-8 दिवस झाले आमची पालखी गावावरून निघालेली आहे. भगवान परमात्म्याच्या चरणी एकच विनंती, जिथं जिथं पालखी चालली आणि वारकरी समोर चाललेत, मागं मागं पाऊस पडत आहे. आपला देश कृषीप्रधान आहे, शेतकरी हा देशाचा राजा आहे आणि शेतकऱ्यावर संपूर्ण जग अवलंबून आहे. भगवान परमात्म्याच्या चरणी एक विनंती की पालख्या समोर गेल्यानंतर शेतकरी सुखरूप व्हावे म्हणून निसर्ग राजाने सुद्धा कृपा करावी आणि शेतकऱ्याच्या शेतावरती, संपूर्ण भारतावरती पावसाचा वर्षाव व्हावा अशी भगवान परमात्म्याच्या चरणी विनंती करतो.
एक आता सगळे मिळून एक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.